Anticipatory bail म्हणजेच अटकपूर्व जामीन म्हणजे काय? जर एखाद्या व्यक्तीविरुद्ध नॉन बेलेबल गुन्हा रजिस्टर झाला असेल किंवा तसा गुन्हा रजिस्टर होण्याची शक्यता असेल आणि त्या सदर गुन्ह्यामध्ये त्या व्यक्तीला पोलिसांकडून अटक होण्याची जर भीती असेल, तर अशा वेळी तो न्यायालयाकडून जो बेल घेतो त्यालाच अटकपूर्व जामीन असे म्हणतात. अटकपूर्व जामीन ह्या संदर्भात कायद्यातील तरतूद म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचे कलम 482मध्ये नमूद आहे. ह्या कलमानुसार ज्या काही अटी आहेत त्यातील पहिली अट म्हणजे अटकपूर्व जामीनचा अर्ज हा सेशन कोर्ट किंवा हायकोर्टामध्ये दाखल केला जातो. दुसरी म्हणजे तो जो गुन्हा आहे तो नॉन बेलेबल स्वरूपाचाच असायला हवा आणि तिसरी म्हणजे सदर इसमाला त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये पोलिसांकडून अटक करण्याची दाट शक्यता असण्याची भीती असायला हवी, म्हणजेच त्याच्या माइंडमध्ये रिझनेबल ॲप्रिहेन्शन असायला हवे. अशा परिस्थितीमध्ये ती व्यक्ती न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन घेऊ शकते.